महाराष्ट्र राज्य इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळानं नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरण्यासाठी तालुका स्तरावर एक सप्टेंबरपासून सेतू केंद्र तयार केली आहेत. त्यामुळे कामगारांना या कामासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतंय. त्यामुळेच बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरायचे अधिकार कामगार संघटनांना द्यावेत, या मागणीसाठी लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं आज Kolhapur आतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढून जोरदार निदर्शनं करण्यात आली.
प्रत्येक सेतू केंद्रात दररोज बांधकाम कामगार नोंदणी आणि नूतनीकरणासाठी पहिल्यांदा येणाऱ्या पन्नास लाभार्थ्यांनाच टोकन दिलं जात आहे. नंतर येणाऱ्या कामगारांना परत पाठवलं जात आहे. त्यामुळं कामाचा खोळंबा करून पैसे खर्च करत हेलपाटे मारावे लागत आहेत. त्यामुळं बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरण्याचे अधिकार कामगार संघटनांना द्यावेत, या आणि अन्य मागण्यांसाठी लाल बावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेच्या वतीनं आज Kolhapur आतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं केली. मागण्यांचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांना देण्यात आलं. त्यामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी घोषित केलेला पाच हजार रुपये बोनस तातडीनं द्यावा, थेट लाभ मिळणाऱ्या योजना तत्काळ बंद करून बोगस नोंदणीला आळा घालावा, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कामगार संघटनांच्या मदतीनं मंडळाचं कामकाज सुरू ठेवावं या मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनात शिवाजी मगदूम, प्रकाश कुंभार, संदीप सुतार, भगवानराव घोरपडे, विक्रम खतकर, शिवाजीराव मोरे, नामदेव पाटील यांच्यासह बांधकाम कामगार सहभागी झाले होते.